नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, शाळा, विद्यार्थी, पालक व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे. ती म्हणजे शाळांच्या दिवाळी सुट्ट्यांमध्ये मोठी कपात करण्यात आलेली आहे. या संदर्भात शिक्षण विभागाचं पत्र देखील निघालेलं आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. जिल्हा परिषद नाशिक शिक्षण विभाग प्राथमिक यांच्या कार्यालयाचं हे पत्र या ठिकाणी संदर्भ एक ते सहा देण्यात आलेले आहेत. शुद्धीपत्रक पाहूयात. जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांना मराठी माध्यम सन दोन हजार चोवीसमध्ये द्यावयाच्या दीपावली सुट्ट्यांबाबतचे आदेश वाचा क्रमांक एकनुसार यापूर्वी निर्गमित करण्यात आलेले आहेत. उपरोक्त वाचा क्रमांक तीन अन्वये माननीय शिक्षण संचालक प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या निर्देशानुसार राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टींच्या कालावधीमध्ये एक वाक्यता व सुसंगती येण्याच्या दृष्टीने उन्हाळी सुट्टी दिनांक दोन पाच दोन हजार चोवीस ते चौदा सहा दोन हजार चोवीसपर्यंत देण्यात आली होती. शासन निर्देशानुसार एका शैक्षणिक वर्षात सुट्टीचा कालावधी शहात्तर दिवसांपेक्षा अधिक नसावा. याकरिता जिल्ह्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या प्राथमिक शाळांना यापूर्वी दिलेल्या दीपावली सुट्टीत दिनांक एकवीस दहा दोन हजार चोवीस ते बारा अकरा दोन हजार चोवीस याऐवजी दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस ते बारा अकरा दोन हजार चोवीस असा बदल करण्यात येत आहे. वरील नमूद सुट्ट्यांबाबत नोंद घ्यावी. माननीय डॉक्टर नितीन बच्छाव, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नाशिक यांच्या स्वाक्षरीने हे पत्र काढण्यात आलेलं आहे.